माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी आपण अ, सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आता आपण अ, पाड्यांचा बाजार कव्हर करणार आहोत. जे पण आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच अ, नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता टॉप टॉपच्या पाड्या आहेत बघा.
दादा पन्नास साठ.
आपण विचारून घेऊया. दोन्हीच काय बोलताय?
दोन्हीचं सांगायला सत्तर हजार.
सत्तर. बर, फायनल किती होतील दोन्हीच?
मागतेच पाड्या दादा साठ हजार.
साठ हजाराला मागतेत.
पाड्या बघा दादा, ब्रीड बघा.
बघा, साठ साठ हजाराला मागतेत. मालक म्हणतात प- सत्तर हजारापर्यंत फायनल होतील. बर, बघा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला फिरवून दाखवते मालक. पॅचला सुद्धा चांगले आहेत, टॉपमध्ये आहेत दोन्ही पण पाड्या. अं, किती महिन्याचे आहेत?
पाड्या दहा दहा अकरा महिने, दहा महिने, दहा महिने.
दहा अकरा दहा अकरा महिन्याच्या दोन्ही पण पाड्या आहेत, तुम्ही बघू शकता. अं, तुमचं गाव कोणतं आहे?
ही टर्मिनेटर सिमीची पाडी आहे.
कोणती कोणत्या?
टर्मिनेटर टर्मिनेटर सिमीची पाडी आहे.
टर्मिनेटर सिमनची पाडी आहे. आणि पलीकडची?
ही एच एफ मध्येच येते, पण भारीतलं सिमीज आहे.
बर, ही एच एफ मध्येच येते. बघा, तुम्ही बघू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
स्पेशल टर्मिनेटर सिमीची पाडी आहे.
ओके. अं, तुमचं गाव कोणतं आहे?
आम्ही अकलूजचा आहे दादा.
अकलूजचं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव आता कृष्णा साबळे आणि युवा रेनके.
हां, बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बघा, अशा टॉप क्वालिटीच्या जर पाड्या पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
टॉप क्वालिटी कुठून जाईल इथं.
शेतकरी मित्रांनो, आता आपण ही पाडी कव्हर करतोय. बघा, मोठ्या मापाची आहे. बघा तुम्ही, यांचा मोबाईल नंबर घेऊया. अं, किती महिन्याची? नऊ महिन्याची. बर, गाव कोणतं आहे तुमचं? शिरपूर. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट छप्पन पंच्याण्णव नव्वद.
शहाण्णव पासष्ट छप्पन पंच्याण्णव नव्वद. नाव काय?
हा, पिशे गोरख.
गोरख पिशे. बघा, अशीच टॉप क्वालिटीच्या जर पाडी पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. बघा, पॅचच्या पाड्या आपण बघू शकतो. ही दोन पाड्या कव्हर करूया. हे किती महिने या पाड्या? सहा सहा महिन्याच्या. बघा, सहा सहा महिन्याच्या या दोन्ही पण पाड्या आहेत.
अ, किंमत काय सांगताय जो- जोडीचं?
दोन्ही पस्तीस सांगितले.
जोडीचं पस्तीस. बर, काय कमी जास्त होतील का? बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट.
नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट. नाव काय?
राजू कांबळे.
अ, राजू कांबळे. गाव कोणतं?
सावे.
सावे, तालुका सांगोला. बघा, अशाच अ, पाड्या जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता आपण ही पाडी कव्हर करतोय. किती महिन्याची? नऊ महिन्याची. बर, किंमत काय सांगता येईल? पंचवीस. बघा, नऊ महिन्याचे टॉपमध्ये पाडे आहे. मालकाने पंचवीस हजार किंमत सांगलेला आहे. काय कमी जास्त होतील का? बर, गाव कोणतं आहे?
एकच
एखतपूर. बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव शहाण्णव अठ्ठावीस पस्तीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव अठ्ठावीस पस्तीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. अ, वर्ष झालंय का पूर्ण? किती महिन्याचे? एक वर्ष किती दिवसाचे?
सहा महिने झाले, एक वर्ष सहा महिने.
एक वर्ष सहा महिन्याचे. अ, दात लागलाय का? दात लागलेला आहे या पाडीला. अ, गाभण आहे?
नाही.
नाही. बघा, तुम्ही बघू शकता ही पाडी. अ, गाव कोणतं आहे?
ईश्वर ईश्वर वठार.
कोणतं? अ, तालुका?
पंढरपूर.
बर, किंमत काय सांगता हिची?
किंमत सांगितली बावीस.
बावीस हजार. बर, बावीस हजार. कितीपर्यंत फायनल होते? सोळा सतरापर्यंत ह्या पाडीची अ, किंमत होणार आहे. अ, तुमचं नंबर सांगा, मोबाईल नंबर. सत्याहत्तर शहाण्णव एकोणचाळीस
तीन हजार दोन.
किती?
तीन हजार दोन.
तीन हजार दोन. बघा, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही शिंगटी पाडी आपण आता कव्हर करतोय. किती महिन्याची?
हे असेल नऊ दहा महिने असेल.
अं, मालक म्हणते ती नऊ ते दहा महिन्याची पाडी आहे. किंमत काय सांगता येईल?
किंमत सांगते हिची वीस हजार.
वीस हजार. बर, मागणी झाली आहे का काय? कितीला? अकरा बारा. गाव कोणतं आहे? लक्ष्मी दहिवडे. मोबाईल नंबर सांगता का? मोबाईल नाही. ओके.